सोळा तारखेला आमचं मानसिकता आहे आणि आमचा प्रयत्न असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार सतराची जी आकडेवारी होती तेवढी जवळपास गाठे जे कार्यकर्ता आमच्या अवती होती, होती। फिरतात त्यांना संधी कधी भेटेल म्हणून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आमच्या स्वबळाचा नारा आहे आज आमची स्वबळावर तर लढण्याचा आमची तयारी आहे चारशे पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेली आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अडतीस जागांवर निवडून आलेले होते तर अडतीस जागा आम्हाला भेटणं प्राप्त बघा असं आहे की दोन हजार सतराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन नंबरचा दोन नंबरचा पक्ष होता तर त्या बाबतीत दोन नंबरचा पक्ष आम्ही होतो तर त्या बाबतीत असं आहे की आज आमची स्वबळावर तर लढण्याचा आमची तयारी आहे चारशे पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागात आमच्याला पॅनल उभा करण्याची आमची पूर्व तयारी झालेली आहे आता आतापर्यंत आम्हाला पक्षाने काय निर्देश दिलेले नाही आहेत पण युतीमध्ये किंवा शिवसेना मार्फत चांगला प्रस्ताव मान सन्मान आणि काय असेल तर त्याचा विचार करू नाहीतर आम्ही आधीच स्वबळावरचा नारा दोन महिना आधी पासून आम्ही दिलेला आहे आणि त्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे मागणी करणार आहात बघा आज बघायला गेलो आम्ही अडतीस जागा तर आमचे स्वतःचे होते जे आम्ही स्वतः मागणार आहोत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अडतीस जागांवर निवडून आलेले होते अडतीस जागा तर आम्हाला भेटणं प्राप्तच आहे अडतीस जागा तर आम्हाला किमान भेटलं पाहिजे आणि ती मागणी आमची आधीपासून आहेत का अडतीस जागा आम्हाला पाहिजे अडतीस जागा नसेल तर आम्ही बाकीच्या पॅनलला आम्ही आमचा उभा करणार आहोत कारण महापालिकेत नगरसेवकांची पक्ष आम्ही दुय्यम क्रमांकावर असलो तरी कामकाजात महापालिकेचा विषय मध्ये महापालिकेचे प्रश्न सोडवण्यात महापालिकेच्या ठाणे नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात याच्यात राष्ट्रवादी एक नंबर क्रमांकावर होता ही पूर्ण जग जाहीर आहेत म्हणून नाहीतर आम्ही नागरिकांसमोर जायला आमची पूर्ण तयारी आहे आणि असं पण आम्ही जेवढं शक्य होईल तर आमचा भाजप सोबत जायचा आमचा विचार अद्याप अजिबात नाही आणि नसणार सर आपण जर पाहिलं तर मुख्यतः भाजप आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये महापुराची लढाई परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याची देखील भूमिका आहे त्यामुळे मेकर आहेत पण एवढा मी म्हणेन पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय महापौर कोणी बसणार नाही एवढा तरी ठाम विश्वास मला आहे सोबळा शंभर टक्के एकशे एकतीस लढणार जवळ साडेचारशे पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत पॅनल वाईज आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत तर आम्ही शंभर टक्के लढणार आहे कारण दोन नंबरचा पक्ष आहे आणि आम्ही तिथे काम केलेलो आहे आम्ही तुम्ही विधानसभाच्या निवडणुकीत या अडीच विधानसभेमध्ये आपण मग त्याच्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत आपण या सर्वांनी आमच्या कार्यकर्त्यांची फळी आमची तरुणांची फळी विद्यार्थ्यांची महिलांची जे कार्यकर्ते वेगवेगळ्या परिसरात त्यांनी ते बघितलेले तर त्या पद्धतीने आमच्या स्वबळाचा नारा तर आहेतच खूप चांगला मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आम्ही उमेदवारमध्ये पण बदल करणार आहोत आणि दुसरं एवढंच नव्हे तर त्या बाबतीत आम्ही चांगले नवीन उमेदवार पण नवीन समीकरण प्रमाणे आम्ही जाणार आहे म्हणजे या उमेदवाराला या पक्षातून घेऊन त्या पक्षात तिकीट द्यायचं

सोळा तारखेला आमचा मानसिकता आहे आणि आमचा प्रयत्न असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार सतराची जी आकडेवारी होती तेवढी जवळपास बंडखोरी हो बंडखोरीपेक्षा कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आमचा नारा आहे कारण मला स्वतः सोयप्रमाणे मला निवडून येईल लवकर घरी बसून निवडून येता येईल म्हणून मी युतीच्या मागे जाणार म्हणजे पाच वर्ष जे कार्यकर्ता आमच्या आवतीभोवती फिरतात त्यांना संधी कधी भेटेल म्हणून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आमच्या स्वबळाचा नारा आहे आम्ही किती सीट आणणार काय आणणार त्यापेक्षा कार्यकर्ता जीवन ठेवणं हे पक्षाची प्रथम जबाबदारी आहे म्हणून कार्यकर्त्यांना संधी दिल्याशिवाय कार्यकर्ता एक नेतृत्व मध्ये तयार कसं होणार त्या परिसरात म्हणून त्या विचारसरणीला पुढे घेऊन आम्ही स्वबळाचा नारा दिलेला आहे